अरे साहिल, इकडं काढ.
थांब, दम नाही तुला, कारतीक थांबते जरा. झाड का लावली पाहिजे तिथे तालमीच्या परिसरात.
खरं आहे, पण डबरा सवजा काढते.
झाडांचं तुम्हाला नाही कळायचं. झाड यायला काय जीवन आहे नका.
शासन लेका झाड लावा म्हणते ना का, आणि फुकट भेटलेली झाड लावना झाली ती माणसं.
खरं आहे.
आपण तरी लावूया.
लावूया लावूया.
वसताने झाडं आणली वाटतं.
आणले ते.
उद्या बी आणणार आहे तर
जरा एवढा पाऊस कमी होऊ दे,
मग ती लावून घेऊया आपण.
लावून घेऊया.
मग उद्या आज जरा पाऊस लई नाही यायला. उद्या घेऊया लावून उद्या दोन तीन झाड जोडी आणले द्या.
घेऊया.
त्याला म्हणले होतं मला
मलाही म्हटले ते उद्या बोट लावूया म्हणते. आज उशीर झालाय जरा.
तर पावसाच्या अगोदर आपलं आठवूया पाटशिरी. पावसाने बी साथ चांगली दिली आपल्याला.
होय.
हे मिठाकडे जरा पिसरून जरा चांगले
वेळ टाकतो पिठामुळे का वाळवी लागत नाही.
ठीक आहे, झाड.
झाडाला का झाड लय मोठा आहे.
लगा झाड लगा तालमीच्या परिसरात आहे लगा उलट एक नंबर नाही थोडं लेका आपण लेका मट्ट बिटणं आणलं मसा विसरायला आपल्यालाच उपयोग आला.
तर काय
मिठाकडे मस्त पसरून पृथ्व्या थोडी जरा इकडं असं जरा जरा दड दड दड
इकडे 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 बी दड.
पिस जरा गच्च. झाडे लावा,
झाडे जगवा.
झाडे जगवा.
प्रत्येकानं आपापल्या परिसरात एक एक झाड लावा. मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Hashtag M W C.
M W C.